मर्यादा पुरुषोत्तम राम यांच्या प्रभू श्रीराम जन्मोत्सवानिमित्त मूर्तिजापुरात जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते, शोभायात्रा काढण्यात आली होती. यामध्ये जर बघितलं तर विविध जिवंत देखावे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. या माध्यमातून ठिकठिकाणी नागरिकांच्या वतीने, मूर्तिजापूरकरांच्या वतीने शोभायात्रेचं स्वागत करण्यात आलं. फूल असेल किंवा अक्षवण करून महिलांनी या ठिकाणी शोभायात्रेचं स्वागत केलेलं आहे. तर ठिकठिकाणी कुठल्याही प्रकारे शोभायात्रेला डाग धूक लागता कामा नये याकरता मूर्तिजापूर पोलीस मोठ्या प्रमाणात बंदोबस्तात तैनात करण्यात आलेले होते. नव्हेच तर अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी बच्चन सिंह यांनीच नुकत्याच मूर्तिजापूर या ठिकाणी शोभायात्रेचं पाहणी केली आणि त्याप्रमाणे या ठिकाणी CRPF चे जवान सुद्धा तैनात करण्यात आलेले आहे. माझ्या मागे आपण बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी गर्दी या ठिकाणी शोभायात्रेमध्ये करण्यात आलेली आहे. महिला असतील किंवा युवक युवती असतील यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेऊन या ठिकाणी मोठा या आपला सहभाग नोंदविला असला तरी सुद्धा भगवे झेंडे असतील, गळ्यामध्ये दुपट्टा घालून मूर्तिजापूर एका प्रकारे भगवामय झाल्याचं या ठिकाणी पाहावयास मिळालं. मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, मूर्तिजापूर, अकोला.